मित्रांनो, देवांश मागं लागलाय शेतात येऊन देतो मग. शेतात चालण्यासाठी रडतोय तो. नको ते नको घेऊ, नको ते नको घेऊ. रडतोय बघा. चालायचं ओ, काय करायचं शेतात चालायचं तुला? कुठं चालायचं बाळा, कुठं चालायचं? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. कुठं चालायचं देवांश शेतात? <laughs> गाईला बघतोय तो. चालतं पळत पळत. खाली सोडू का तुला? खाली सोडू का बाळ? हे बाळ. एक मिनिट मित्र, बघा तो कसे पडला. देवांश चल चल बाळ चल. नको तिला काय नको करू, मारती ती, मारती. <laughs> भेतोय मित्रांनो तो. अरे तिकडे जाऊ, इकडे ये, ये इकडं. बाप्पा कर तिला, बाप्पा कर, बाप्पा बाप्पा कर. <laughs> मारीन, मारती बर का ती देवांश. बा नको मारण, घ्या तोंडात घेऊ नको. तर चला मित्रांनो, धन्यवाद. फॉलो करा, शेअर करा, लाईक करा.